नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की आपण जो काही शेतकऱ्यांचं पीक असेल त्या पिकाचं संरक्षण होण्यासाठी जी काही शासनामार्फत योजना राबवली जाते की त्यांचं नुकसान वगैरे झालं तर त्यांच्यासाठी नुकसान भरपाई मिळावी म्हणून पीक विमा म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना ही योजना राबवली जाते. आणि या योजनेअंतर्गत खरीप हंगाम आणि रब्बी हंगाम या दोन हंगामामध्ये शेतकरी आपल्या पिकाच्या नुकसानासाठी विमा म्हणजेच इन्शुरन्स काढतात. त्या संदर्भातच आजच्या व्हिडिओमध्ये आपण रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा विमा भरायला सुरुवात झालेली आहे, तरी तो विमा कशा पद्धतीनं भरायचा स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला आपल्या गुगलमध्ये P M F B Y असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं पाहू शकता प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे. याच्यामध्ये तुम्हाला इथं एनरोलमेंट पार्टनर्समध्ये ए I D E आणि सी एस सी यांच्यामार्फत तुम्ही लॉग इन करू शकता. तुमच्याकडे C S C I D असेल तर C S C I D किंवा ए आय डीचा I D असेल तर I D टाकून तुम्हाला इथं कॅप्चा टाकून इथं तुमचं पुढे ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर एक असं इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला इथं विचारलं जाईल की तुमचं स्टेट कोणतं आहे, म्हणजे राज्य, तुम्हाला महाराष्ट्र राज्य टाकायचं आहे. आता दोन हजार चोवीस खरीप झालेला आहे, दोन हजार चोवीस रब्बीचा प्रधानमंत्री फसल विमा योजना आणि चोवीसचा वेदर बेस्ड क्रॉप इन्शुरन्स म्हणजे फळबागचा विमा आहे. आपण आता सध्या प्रधानमंत्री फसल विमावरती क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिटवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल. अप्लिकेशन आहे, त्याच्यामध्ये डाउनलोड बाजूला आहे. जे काही नवीन विमा भरणार आहेत त्यांच्यासाठी जर त्यांचं रेव्हेन्यू सर्कल माहिती नसेल त्यांच्यासाठी तुम्ही अशा पद्धतीनं डाउनलोड क्लिक करून तुमचं सीझन, इयर, स्कीम आणि स्टेट आणि तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि सिलेक्ट करून तुम्हाला इथे डाउनलोडवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासाठी एक एक्सेल शीट ओपन होईल. हे फक्त ज्यांना की ज्यांचं कोणाचं एखाद्या गावाचं सर्कल माहीत नसेल तर आपलं सर्कल कोणतं आहे, कोणत्या सर्कलमध्ये आपलं गाव येतं हे माहिती नसेल तर अशा पद्धतीनं तुम्ही हे सर्कलसाठी ही एक्सेल शीट डाउनलोड करून घ्यायची आहे. या एक्सेल शीटमध्ये तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये पूर्ण महाराष्ट्रातलं कोण सर्कल वगैरे दाखवले जातील. त्याच्यामध्ये तुमचा तालुका, जिल्हा, वल जे काही स्टेट असेल, जे काही तुमचा सर्कल असेल त्याच्यामध्ये तुम्हाला सविस्तरपणे संपूर्ण माहिती इथं चेक करून घ्यायची आहे आणि तुमचं जे स्टेट सर्कल असेल ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वर यायचं ॲप्लिकेशन. ॲप्लिकेशन क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला पाहायला मिळेल ॲप्लिकेशन फॉर्म आहे, पेड ॲप्लिकेशन, त्यानंतर अनपेड ॲप्लिकेशन, रिव्हर्ट आणि ॲप्लिक अप्रुव्हल आणि रिजेक्ट. ॲप्लिकेशन फॉर्मवरती तुम्हाला सध्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा तुमच्यासमोर माहिती येईल. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं की सर्वप्रथम इथं खाली तुमची जी काय search search bank by I F C code, I F C code माहिती असेल तर तुम्हाला येसवरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा I F C code जो काही आहे बँक पासबुकवरती असतो I F C code तिथे टाकायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यावर तुमच्यासमोर संपूर्ण बँकेची माहिती येली आली जाते आणि संपूर्ण माहिती ही आल्यानंतर तुमचं जे काही सेव्हिंग अकाउंट नंबर वगैरे आहे ते इथे खाली सेव्हिंग अकाउंट नंबर तुमचा बँकेचा जो काही असेल तो इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. पण तुमची branch I F C code टाकल्यानंतर तुमची जी काय असेल ती बरोबर आहे का एकदा कन्फर्म करून घ्यायचं आहे. त्यानंतरच तुमचा इथं अकाउंट नंबर डबल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं खाली चेक स्टेटस ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुमच्यासमोर अशी पूर्ण माहिती खाली दाखवली जाईल. ऑलरेडी यांचा विमा भरलेला आहे म्हणून ऑलरेडी माहिती इथं येत आहे, कारण की ह्या पी याच्यावरती भरलेला आहे. जर असं माहिती येत नसेल तर तुम्हाला इथं स्वतः आधार नंबर, तुमचं नाव, आधारवरचा नंबर टाकून आधार व्हेरीफायवर त्या चेकबॉक्सवरती इथं क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरच तुम्हाला इथं पुढे सन ऑफ वगैरे दाखवलं जाईल, पी जे काय असेल ते तिथं तुम्हाला सर्च टाकून घ्यायचं आहे. वय वगैरे हे संपूर्ण माहिती ऑलरेडी विमा भरलेला असल्यामुळे दाखवत आहे यांनी गेल्या वर्षी, पण तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. मोबाईल नंबर, वय, जेंडर, क्रॉप जे काय असेल तर तुमचं फा फार्मर कॅटेगरी ओनरमध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर महाराष्ट्र, लातूर जे काय तुमचं असेल पूर्ण रेसिडेन्शियल ॲड्रेस म्हणजे रहिवासी पत्ता पूर्ण टाकून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये नॉमिनी डिटेल वारसदार नोंद करायची असेल तर त्या चेकबॉक्सवरती इथं खाली तुम्हाला चेक बॉक्सवर क्लिक न करता खाली संपूर्ण तुमचं वारस ज्यांना करायचे त्यांचं नाव, वय आणि त्यांचं रिलेशन काय असेल आणि पत्ता काय असेल ते टाकून तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवरती करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर असं पेज ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला क्रॉप डिटेल्स मागितलेली आहे. क्रॉप डिटेल्समध्ये संपूर्ण तुमची शे जमीन कोणत्या जिल्ह्यात आहे तिथे संपूर्ण तुम्हाला माहिती भरून घ्यायची आहे. नंतर तालुका घ्यायचा आहे आणि रेव्हेन्यू सर्कल तुम्हाला माहिती नसेल तर आपण ती एक्सेल शीट डाउनलोड केली त्याच्यातून तुमच्या गावानुसार तिथे सर्च करू शकता. नंतर ग्रामपंचायत तुमच्या आणि ग्रामपंचायतमध्ये दोन गाव असतील तर तुमचं गाव असेल ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मिक्स क्रॉपिंग तुम्ही जर भरत बसता म्हणजे तूर, सोया तुमच्या ह्याच्यामध्ये मिक्स क्रॉपिंग जर असेल म्हणजे एका शेतामध्ये जास्त पिकं असतील तुमचे घेतलेले तर तिथं मिक्स क्रॉपिंग करा, अन्यथा ना चेक बॉक्सवरती क्लिक करायचं नाही आणि खाली ड्रॉप डाऊन चेक बॉक्स ड्रॉपमधून तुमचं जे काही पीक असेल ते तुम्हाला आपण इथं गहू घेणार आहोत. त्याच्यानंतर तुमची पेरलेली तारीख, ओनर, गट नंबर, तुमचा खाते नंबर आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुमच्यासमोर अशी जे काही माहिती बरोबर आलेली आहे का, तुमचंच नाव आहे का कन्फर्म करून घ्यायचं आहे चेकबॉक्सवरती आणि नंतर सबमिटवरती इथं क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही किती क्षेत्र लावतात, आपण गहू निवडला आहे तर आपण तुम्हाला किती क्षेत्र लावायचं आहे विमा तेवढं क्षेत्र इथं तुम्हाला टाकायचं आहे. जर तुम्ही चाळीस गुंठे लावत असाल तर झिरो पॉईंट चाळीस, दहा गुंठे लावत असाल तर झिरो पॉईंट दहा असं टाकून तुम्हाला ॲड क्रॉपवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता खाली तुमचं ॲड पिक झालेलं आहे आणि हे जी तुम्हाला तीन दाखवत आहेत हे गेल्या वर्षी त्यांनी लावलेले आहेत, तो डाटा ऑलरेडी इथं दाखवत आहे. तर तुम्ही तशा पद्धतीचं तुम्ही खाली हे ॲड झाले आहे का नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तुमचं गट नंबर वगैरे बरोबर आहे का नाही ते चेक करून घेऊन जर चेक करून घेऊन खाली तुम्हाला इथं पासबुक अपलोड करून घ्यायचं आहे.
कंपल्सरीमध्ये पासबुक आहे तुम्हाला. त्यानंतर तुमचा जो काही सातबारा असेल तो सातबारा तुम्हाला पण इथं पण अपलोडवरती पुढे क्लिक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचा जो काही सातबारा असेल तो सातबारासुद्धा तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे अगोदर, नंतर इथं अपलोड करायचा आहे. हे सर्व डॉक्युमेंट तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या जो काही पी सी असेल त्याच्यामध्ये असणं गरजेचं आहे. नंतर शोविंग सर्टिफिकेट म्हणजे तुमचं पीक पेरा प्रमाणपत्र हे तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि तिथं लिहिल्यानंतर त्यांची सही वगैरे शेतकऱ्याची घेऊन तिथं अपलोड करायचं आहे. जर काही लोक जमीन जर ती भाडेतत्वावर वापरत असतील तर टेनंट सर्टिफिकेट हे शंभर रुपयाच्या बॉन्डवरती करून नोटरी करून घ्यायचं आहे आणि ते तिथं अपलोड करायचं आहे. आपण इथं करत नाही आहेत. अशा पद्धतीने अपलोड केल्यानंतर तुमच्यासमोर जो काही इथं पासबुक आहे तो पासबुक बरोबर अपलोड, अकाउंट नंबर बरोबर आहे का कन्फर्म करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनेच तुमचा सातबारा असेल, त्यानंतर तुमचा पीक पेरा असेल तो संपूर्ण बरोबर करून घ्यायचा आहे, बघून घ्यायचा आहे एकदा चेक आणि प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू म्हणजे तुमचं पुन्हा एकदा तपासणी करायचं आहे की तुमचं खाते नंबर, बँक अकाउंट, नाव बरोबर आहे का एकदा कन्फर्म चेक करून घ्यायचं आहे. जर चुकीचं असेल तर तुम्हाला तुमचा अर्ज बाद होऊ शकतो किंवा तुमचा अर्ज रिव्हर्टमध्ये येऊ शकतो. अशा पद्धतीनं पूर्ण चेक झाल्यानंतर खाली सबमिटवर क्लिक करून घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पे लेटर आणि मेक पेमेंटवरती दोन ऑप्शन दिले जातील. मेक पेमेंटवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे काही तुमचा सी एस सी I डीचा पासवर्ड असेल इथं तो पासवर्ड इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड टाकून घेतल्यानंतर पुढे खाली व्हॅलिडेटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा सी एस सी I डीचा जो काही पिन असेल तो पिन इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं पेमेंट सक्सेस झालं जाईल. अशी पद्धतीची तुमच्यासमोर पावती दिली जाईल. ही पावती तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे, प्रिंट करून शेतकऱ्यांना द्यायची आहे आणि शेतकऱ्यांनी आपल्याजवळ ठेवायची आहे. अशा पद्धतीनं हे आहे. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचा जो काही विमा असेल तो विमा भरून देत असताना अशा पद्धतीनं तुम्हाला विमा भरायचा आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारची चूक करायची नाही आहे. तुमचं जे काही प्रिव्ह्यू करत असता तुम्ही फॉर्म परत तपासत असता त्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर, नाव, गट नंबर ही माहिती बरोबर आहे का एकदा चेक करून घ्यायचं आहे. कारण की ही जर माहिती चुकलेली असेल किंवा तुमचे यामध्ये काही बदल झाला असेल तर तुम्हाला तो विमा मिळण्यापासून अडचणी येऊ शकतात, तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. अशा पद्धतीनं विमा भरताना तुम्ही काळजी घेऊन विमा भरायचा आहे. ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही विमा भरणार आहात त्यांना एकदा पाहायला सांगा किंवा त्यांना बरोबर आहे का एकदा चेक करून घ्या आणि त्यानंतरच पेमेंट वगैरे करून घ्यायचं आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण बनवण्याचा आजच्या विषयामध्ये प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल, आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रपरिवारांना शेअर करा जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती मिळेल. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून व्हिडिओ अपलोड करता सर्व योजनांची माहिती तुमच्यापर्यंत तुरंत पोहोचवली जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.